नमस्कार, मी आपला मित्र तुषार पाटील, ऑर्गॅनिक भारत स्वस्त भारत अभियानात आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बरेचसे शेतकरी मला विचारत असतात मल्टीप्लायर काय आहे. मल्टीप्लायर एक तंत्रज्ञान आहे. मल्टीप्लायर तंत्रज्ञान हे सिंगल प्रॉडक्ट नसून मल्टीप्लायर व नारायणास्त्र हे दोघी मिळून एक तंत्रज्ञान तयार होतं. याच्याने कुठलाही एक फायदा न होता शेतकऱ्यांना चौदा ते पंधरा प्रकारचे फायदे होतात. ते या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेऊ की मल्टीप्लायर तंत्रज्ञान काय आहे, त्याचा वापर कसा करायचा आहे, त्याचे काय फायदे होतात आणि ते कुठं मिळेल. मित्रांनो, मल्टीप्लायर तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांच्या माती वाचवण्यासाठी आपल्या कंपनीने मिशन आयोजित केलेलं आहे, मी ऑर्गॅनिक भारत स्वस्त भारत. तर आजच्या रासायनिक युगामध्ये मल्टीप्लायर तंत्रज्ञानाची आवश्यक शंभर टक्के जैविक तंत्रज्ञान असून पिकांच्या वाढीसाठी पिकांचा शेतीचा खर्च कमी करून उत्पन्न वाढवणं, मातीची सुपीकता टिकवणं याच्यावर मल्टीप्लायर तंत्रज्ञान काम करत असतं. याचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे हे जमिनीत जाऊन ऑक्सिजनचं प्रमाण वाढवतं, ज्यामुळे मुळ्यांना पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढून भरपूर अन्नद्रव्य उचलण्यासाठी मुळ्यांना पोषक वातावरण तयार होतं, तसेच गांडूळसाठी पोषक वातावरण तयार होतं. त्यामुळे जमिनीतील गांडूळ वरती येण्यासाठी पोषक वातावरण मिळतं. त्यामुळे मल्टीप्लायर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वीस टक्के दरवर्षी रासायनिक शेतीचा खर्च कमी करून दरवर्षी उत्पन्न वाढत वाढत सात वर्षानंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करायची गरज नाही आणि कुठलाही रासायनिक तुमचं झिरो होऊन जाईल. त्यानंतर तुमचं सात वर्षानंतर इतकी सुपीकता जमिनीत येऊन जाते की मल्टीप्लायरमुळे तुमचं उत्पन्न पहिली जशी आजोबांच्या काळात माती होती त्या पद्धतीने सुपीक माती होऊन उत्पन्न वाढत वाढत जातं. तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे. हे हेल्दी ग्रोथ करतं पिकामध्ये. बरेचसे शेतकरी नेमकं काम काय करतं, तर हे पिकामध्ये हेल्दी ग्रोथ करतं. जे जे वेळी जे जे अन्नद्रव्याची पिकाला गरज आहे ते ते उचलून जमिनीतून उचलून देण्यासाठी मुळ्यांना ते पोषक वातावरण जमिनीत तयार करत असतं. तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान दोन पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळतं. ही एक किलोची पॅकिंग आहे आणि अडीचशे ग्रॅमची पॅकिंग आहे. अडीचशे ग्रॅमच्या पॅकिंगमध्ये पाच किलोचा बॉक्स आहे आणि हा दहा किलोचा बॉक्स आहे. एक किलो जर पाहिलं तर अकराशे रुपये याची किंमत आहे, अकराशे रुपये एम आर पी. तर दहा किलोचा बॉक्स अकरा हजार रुपये प्रमाणे असतो. तर शेतकऱ्यांना तो डिस्काउंट करून साडेतीन हजारचा डिस्काउंट तो कंपनीने डायरेक्ट शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोच करते. तो तुम्हाला साडेसात हजारमध्ये दहा किलोचा बॉक्स आणि छोटा बॉक्स जो आहे पाच किलोचा, जो सहा हजार शंभरचा बॉक्स आहे, जो एम आर पी तीनशे पाच आहे, त्याच्यात छोटे वीस पॅकेट येतात, जे तुम्हाला सहा हजार शंभरचा बॉक्स जो आहे तो एक्केचाळीसशे शेतकऱ्याला दोन हजार रुपयाचं डिस्काउंट मिळतं. प्रत्येक शेतकऱ्यांनी आता मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापर केला पाहिजे. आता ते कसं वापरायचं, तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान जे आहे याचा तुम्ही फवारणीद्वारे रासायनिक खतात मिश्रित करून तुम्ही देऊ शकता, ड्रीपमधून त्याला देऊ शकता, ड्रेंचिंग करू शकता. त्याचं प्रमाण आहे फवारणीला एक लिटरला एक ग्रॅम फवारणीसाठी वापरू शकतात. ड्रीपमधून देण्याचं द्यायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यात अडीचशे ग्रॅम तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता. त्यानंतर रासायनिक खतासोबत एकरी एक किलो जमिनीत रासायनिक खताचा जेव्हा तुम्ही डोस देतात तेव्हा वीस टक्के रासायनिक खत कमी करून मल्टीप्लायर त्याच्यात ॲड करा, म्हणजे वेगळा खर्च करण्याची गरज राहणार नाही. तर पावसाळा सुरुवात होतोय, आपल्या पिकाचं नियोजन करताना तुमच्याकडे जर पाच एकर जमीन असेल, दोन एकर असेल, तीन एकर जी असेल, त्याच्यातल्या एक एकरपैकी यावर्षी तुम्ही मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर सुरू करा. अनुभव घ्या, स्वतः याचा अनुभव घेऊन प्रत्यक्ष पहा की त्या क्षेत्राचं उत्पन्न तुमचं वाढतं आहे. कापूस असो, सोयाबीन असो, एकशे अकरा प्रकारच्या पिकांवर अठ्ठावीस राज्यामध्ये मल्टीप्लायरचे लाखो शेतकरी याचा वापर करत आहेत. मी सुद्धा एक स्वतः शेतकरी असून मागच्या तीन वर्षापासून मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे आणि अतिशय जीवांच्या आकांक्षेने तळमळीने मी शेतकऱ्यांना सांगतो की आपणही याचा लाभ घेतला पाहिजे. आमचं मिशन हे तुम्हाला विकणं नाही आहे, तुमची शेती आणि माती वाचली पाहिजे, ज्याच्याने आपल्या शेतात जमिनीत जो खोलवर गेलेला गांडूळ आहे तो वरती आला पाहिजे. नैसर्गिक शेतीकडे आपल्याला पुन्हा आपल्या मातीला घेऊन जायचं आहे, मातीला वाचवायचं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे की प्रत्येकाने एक एकरसाठी यावर्षी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचं नियोजन करावं आणि हे कुठं मिळेल, काय मिळेल याच्यासाठी तुम्ही मी खाली नंबर दिला याचे संपर्क करू शकता. माझं नाव तुषार पाटील आहे, माझा नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट पन्नास झिरो तीन त्रेसष्ट. खाली स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल. तर मित्रांनो, एकदा अवश्य याची माहिती जरूर घ्या. आपल्या भागातल्या कुठल्याही पिकावर याला फवारणीद्वारे, खताद्वारे, ड्रीपद्वारे, ड्रेंचिंगद्वारे तुम्ही ज्या ज्यावेळी जे जे कार्य शेतात करणार असाल त्या त्यावेळी याचा वापर करा. तुमचा रासायनिक फवारणीचा खर्च वाचून म्हणजे तुमचं उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, विनंती आहे, मल्टीप्लायर तंत्रज्ञान एकदा जरूर अवश्य वापरून पहा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.